मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, ऊसगळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे. आज एका कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा करत असताना तिथले शेती मालक किशोर टेकाळे त्या ठिकाणी आले. ऊन पावसात ऊन पावसात थंडी वाऱ्यामध्ये हे कामगार किती कष्ट करतात. शेतकऱ्यांना सरकार काही ना काही देतं, कृषीच्या काही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी आहेत, परंतु त्याच धर्तीवर ऊसतोड मजुरांना सरकारनं काही योजना जाहीर करायला हव्यात, त्यांची दखल घ्यायला हवी, आरोग्य विभागानं त्यांची नियमित काळजी घेतली पाहिजे. अशा अनेक चांगल्या मागण्या, चांगल्या सूचना किशोर टेकाळे यांनी केलेल्या आहेत. ऊसतोड कामगारांचं दुःख त्यांनी जवळून पाहिलेलं आहे, त्यांचे कष्ट जवळून पाहिलेले आहेत आणि त्यामुळं किशोर टेकाळे यांनी जे सांगितले ते खूप समर्पक आहे. मात्र शासन पातळीवर त्याची दखल घेणं आवश्यक आहे. आपण ऐकूया किशोर टेकाळे यांची भूमिका.
ऊसतोड कामगाराचे खूप प्रश्न आहेत, पण त्या बाबतीत सरकार असं ठोक पावलं उचलीत नाही. आता त्यांना जर आपण जर अतिवृष्टी झाली तर शेतकऱ्यांना आपण अनुदान देतो शेतकऱ्यांना, पण ऊसतोडीवाल्याचे आठ आठ दिवस गाड्या न गेल्यामुळं जनावरांचे ऊस जनावरांना खायला भेटत नाहीये. त्याच्यानंतर त्यांना स्वतःला खाण्यासाठी काही नसतं. त्यासाठी सरकारने कमीत कमी ऊसतोड मजुरांसाठी तरी त्यांना एक अनुदानप्रमाणे महिन्याला भत्ता हा सुरू करायला पाहिजे. कारण कधी अतिवृष्टी असती, कधी चिखलात गाड्या जात नाही, जनावरांनी काय खायचं, शेतकऱ्यांनी काय खायचं, त्यांचे आई वडील घरी म्हातारे असतात, त्यांना काय पाठवायचं, त्यांचे मुलं बालं शाळेत असतात, आपण त्यांना काय पाठवू शकतो. हे सर्वांचा विचार करून एक मजुरांसाठी, ऊसतोडींसाठी काहीतरी अशी सरकारने एक ठोक योजना करायला पाहिजे की महिन्याला मानधन कसं मिळेल.
तार हिडो काढायचं काय तार म्हणजे अडचण काय बाप टाटा तोडी बाय हा हो हो काय काय तू काय अडचण आता कोण काय काय की.
त्यातली त्यात त्यांना फक्त सहा महिन्यासाठी सरकारना पोसायचं आहे, सरकारला काय हमेशा करता नाहीये त्यांच्या. एक अशी जसं शेतकऱ्यांना अं, कृषी सहाय्य भेटतं, पी एम किसान योजना आहे, राज्य सरकारची योजना आहे, त्याप्रमाणे एक ऊसतोड मजुरांसाठी एक सरकारने योजना सुरू करावी आणि त्यांना महिन्याला मानधन सुरू करावं अशी सरकारपाशी विनंती आहे. हा शाळेच्या मुलांचं जे आहे तो फार बिकट परिस्थिती आहे, कारण काही काही ठिकाणी वस्ती वाड्यांनी लोक राहतात, त्यांना सा मुलांना जाण्यासाठी आई वडील वस्तू जे आहेत ते शे मजुरी करण्यासाठी ऊसतोडणीसाठी गेलेले असतात आणि जो आजोबा असतात, आजी असते, ते नातलागापाशी मुलं असतात, त्यांना सोडायची व्यवस्था नसती. त्यांना काहीतरी अशी फीस प्रमाणे एक सवलत अशी योजना सरकारने सुरू करायला पाहिजे, जेणेकरून ऊसतोड मजुरांचं भलं होईल. आणि महिलांच्या आरोग्याची तपासणी हे हे सर्व मोफत त्यांच्या स्थळावर जाऊन, त्यांच्या जिथं रावटी असते तिथं जाऊन ही सर्व व्यवस्था सरकारने करायला पाहिजे.